लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंडिया टुडे ग्रुपनं मूड ऑफ the nation नावाचा एक सर्व्हे केला होता. या सर्व्हेनुसार देशात आज निवडणुका झाल्या तर भाजपला स्वबळावर 40% मतांसह 304 जागा मिळतील असा अंदाज आहे. तर काँग्रेसला 19% मतांसह 71 जागा मिळण्याची शक्यता आहे. तर NDAचा विचार केला तर त्यांना 335 जागा मिळू शकतात, तर इंडिया आघाडीला 166 जागा मिळू शकतात. याशिवाय इतर पक्षांना 42 जागा मिळण्याचा अंदाज या सर्व्हेमध्ये वर्तवण्यात आला होता. पण या सर्व्हेमध्ये सर्वाधिक इंटरेस्टिंग आकडेवारी होती महाराष्ट्राबद्दलची. मूड ऑफ the nation सर्व्हेनुसार महाराष्ट्रात आज निवडणुका झाल्या तर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस युतीला 40% मतांसह 22 जागा मिळतील अशी शक्यता आहे. तर काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या महाविकास आघाडीला 45% मतांसह 26 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला होता. या अंदाजानुसार NDAला महाराष्ट्रातून तब्बल 20 जागांचा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. मात्र भाजपला 370 पार आणि NDAला 400चा आकडा पार करायचा असेल तर NDAला महाराष्ट्रातील आपला 2019चा परफॉर्मन्स रिपीट करावा लागणार आहे. पण जशी लोकसभा निवडणूक जवळ येते, भाजपनं एक एक जागा सेफ करायला सुरुवात केली आहे. मागील 15 दिवसात भाजपनं आपल्या मित्रपक्षांना सोबत घेऊन कमीत कमी 7 जागा सेफ करण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. त्या जागा कोणत्या आहेत आणि महायुतीनं त्या कशा प्रकारे सेफ केल्यात पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवात करूया Shirur लोकसभा मतदारसंघापासून. शिरूरमध्ये सध्या राष्ट्रवादीचे अमोल कोल्हे खासदार आहेत. त्यांनी शिवसेनेच्या शिवाजीराव आढळराव पाटील यांचा पराभव करून निवडणूक जिंकली होती. आढळराव पाटील त्याआधी सलग 3 टर्म या लोकसभा मतदारसंघातून खासदार होते. त्यामुळे त्यांना 2019 सालचा पराभव जिव्हारी लागला होता. पराभवाचा वचपा काढण्यासाठी आढळराव पाटील यांनी 2019 पासूनच तयारी सुरू केली होती. युतीच्या राजकारणात हा मतदारसंघ शिवसेनेकडे होता. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरकारमध्ये सहभागी झाल्यापासून या मतदारसंघावर त्यांचा देखील दावा वाढलाय. त्यामुळे जागा वाटपात हा मतदारसंघ कोणाकडे जाणार हा प्रश्न होता. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दोघंही या मतदारसंघासाठी आक्रमक आहेत. अशातच बातमी आली की शिवाजीराव आढळराव पाटील यांची पुणे जिल्हा म्हाडा प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यामुळे महायुतीनं Shirur मतदारसंघासाठी इच्छुक असलेल्या एका उमेदवाराची माढ्यासारख्या महत्त्वाच्या प्राधिकरणावर नियुक्ती करून तिकिटासाठी असलेली स्पर्धा कमी केलेली आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी शिवाजीराव आढळराव पाटील 3 टर्म खासदार राहिलेत. प्रत्येक वेळी ते अधिकच्या मताधिक्यानं निवडून आलेले आहेत. याच कारणामुळे त्यांची Shirur लोकसभा मतदारसंघावर अजूनही चांगली पकड आहे. आता येत्या लोकसभा निवडणुकीत त्यांना तिकीट मिळालं नसतं आणि त्यांनी बंडखोरी केली असती तर त्यांची बंडखोरी महायुतीच्या उमेदवाराला परवडणारी नव्हती. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची म्हाडाच्या अध्यक्षपदी निवड करून त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. यानंतर आलेल्या बातम्यांमध्ये आढळराव पाटील Shirur मतदारसंघावरून सौम्य भूमिका घेताना दिसत आहेत. त्यामुळे आता महायुतीनं इथून कोणताही उमेदवार दिला तर त्यांना त्या उमेदवाराचे काम करावं लागणार आहे.
यातून महायुतीनं इच्छुक उमेदवारांची स्पर्धा तर कमी केलीच, पण याद्वारे Shirur मतदारसंघ देखील सेफ केलेला आहे. महायुतीनं सेफ केलेला दुसरा मतदारसंघ आहे बारामती. बारामती मतदारसंघातील लढत ही यावेळी महाराष्ट्रातील सर्वात हाय प्रोफाईल लढत असणार आहे, यात काही शंका नाही आहे. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होईल अशी सध्याची शक्यता आहे, कारण या दोघींचे विकासरथ सध्या baramati loksabha मतदारसंघात फिरताना दिसत आहेत. अजित पवारांसाठी सुद्धा स्वतःची ताकद सिद्ध करण्यासाठी हा मतदारसंघ जिंकणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण अजितदादा महायुतीत असल्यामुळं या मतदारसंघात देखील इच्छुक उमेदवारांची संख्या वाढलेली आहे. इंदापूर हा विधानसभा मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. इंदापूरमधील भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार यांच्यात एक सुप्त संघर्ष आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांनी काही दिवसांपूर्वी अजितदादा पाठीत खंजीर खुपसतात असं वक्तव्य केलं होतं. त्यांनी आतापर्यंत 3 वेळा पाठीत खंजीर खुपसला असल्याची टीका देखील अंकिता पाटील यांनी केली होती. त्यामुळे बारामतीतून राष्ट्रवादीचा उमेदवार असेल तर इंदापूरचे पाटील त्या उमेदवाराला मदत करतील का असा प्रश्न होता. स्वतः हर्षवर्धन पाटील किंवा त्यांच्या कन्या अंकिता पाटील या देखील बारामती मतदारसंघातून लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक होत्या. पण भाजपनं हर्षवर्धन पाटील यांची राष्ट्रीय सहकारी साखर संघाच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे. राष्ट्रीय साखर संघाच्या इतिहासात पहिल्यांदाच हा संघ भाजपच्या ताब्यात आलेला आहे. याआधी शरद पवारांचे विश्वासू जयप्रकाश दांडेगावकर अध्यक्ष होते. हर्षवर्धन पाटील यांना साखर संघाच्या अध्यक्षपदी बसवून त्यांचं पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ते देखील आता baramati loksabha मतदारसंघात युतीच्या उमेदवाराचा प्रचार करू शकतील. बारामतीत लोकसभा मतदारसंघ कोणत्याही स्थितीत जिंकायचाच हा चंग भाजपनं बांधलेला आहे. त्यामुळे या मतदारसंघातील कोणत्याही नेत्याची नाराजी महायुतीला आणि खास करून भाजपला परवडणारी नव्हती. हर्षवर्धन पाटील यांचे पुनर्वसन करून या मतदारसंघात कोणत्याही प्रकारची बंडखोरी किंवा नाराजी असणार नाही याची काळजी भाजपनं घेतलेली आहे आणि यातून त्यांनी हा मतदारसंघ महायुतीसाठी सेफ केलेला आहे. मागील काही दिवसात भाजपनं सेफ केलेले आणखी 2 मतदारसंघ म्हणजे नांदेड आणि हिंगोली. नांदेड आणि हिंगोली हे दोन्ही मतदारसंघ सध्या युतीकडेच आहेत. पण 2024 मध्ये महायुती हे दोन्ही मतदारसंघ राखू शकेल का हा प्रश्न होता. कारण नांदेडमधून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोकराव चव्हाण हे यावेळी नांदेडमधून आपली जागा पुन्हा एकदा जिंकतील अशी शक्यता होती. याशिवाय हिंगोलीमध्ये शिवसेनेचे खासदार हेमंत पाटील यांनी एकनाथ शिंदे यांची साथ दिल्यामुळं त्यांच्यावर गद्दारीचा शिक्का लागलेला आहे. उद्धव ठाकरे ही जागा पुन्हा एकदा आपल्याकडे ठेवून इथून उमेदवार निवडून आणण्याच्या तयारीत लागले होते. राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस पक्ष देखील या जागेसाठी आग्रही आहे. अशोकराव चव्हाण यांचं देखील या हिंगोलीच्या जागेवर वर्चस्व आहे, कारण हिंगोली लोकसभा मतदारसंघात नांदेड जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघ येतात. पण भाजपनं अशोकराव चव्हाण यांना भाजपात घेऊन दोन्ही मतदारसंघ महायुतीकडेच राहतील याची काळजी घेतलेली आहे. अशोकराव चव्हाण यावेळी नांदेडमधून उभे राहिले असते तर महायुतीचा उमेदवार निवडून येणं जवळपास अशक्य होतं. 2019ला वंचितच्या उमेदवारानं काँग्रेसची हक्काची तब्बल 1.5 लाख मतं घेतल्यामुळं अशोकरावांचा 40,000 मतांनी पराभव झाला होता.
भाजपला देखील या स्थितीची माहिती होती. या सगळ्या कारणांमुळे भाजपनं अशोक चव्हाण यांना भाजपमध्ये घेतलंय. शिवाय पक्षांतर्गत स्पर्धा वाढायला नको यामुळे त्यांना राज्यसभेचं तिकीट दिलं आणि त्यांना निवडूनही आणलंय. त्यामुळे नांदेडमध्ये भाजपचा जो कोणी उमेदवार असेल त्याचा प्रचार आता अशोकराव चव्हाण यांना करावा लागणार आहे. याशिवाय अशोकरावांच्या प्रभावामुळे हिंगोली लोकसभा मतदारसंघात देखील युतीला त्यांचा फायदा होणार आहे. त्यामुळे अशोकरावांच्या येण्यामुळे महायुतीसाठी 2 मतदारसंघ सेफ झालेत असं म्हणता येतं. आता बोलूयात मुंबई दक्षिण मतदारसंघाबद्दल. मुंबई दक्षिणमध्ये सध्या शिवसेनेचे अरविंद सावंत खासदार आहेत. देशातील सर्वात श्रीमंत मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाची ओळख आहे. शिवसेनेतील फुटीनंतर अरविंद सावंत उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहिलेत. 2014 आणि 2019 अशी सलग 2 टर्म ते इथून निवडून आलेले आहेत. दोन्ही वेळी त्यांनी काँग्रेसचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरा यांचा पराभव केलाय. यावेळी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा उद्धव ठाकरे गटाकडे राहील हे जवळपास निश्चित आहे. महायुतीकडे देखील इथून मजबूत उमेदवार नव्हता, त्यामुळे मिलिंद देवरा यांचा शिवसेनेत प्रवेश घडवून आणून महायुतीनं एक मोठी खेळी केली आहे. एकतर मिलिंद देवरा यांच्या रूपानं एकनाथ शिंदे यांना एक पॉलिटिकल CEO मिळालेला आहे. याशिवाय मिलिंद देवरा आणि त्यांचे कुटुंब मागील 50 वर्षापासून या मतदारसंघात चांगली ताकद राखून आहेत. स्वतः मिलिंद देवरा आणि त्यांचे वडील मुरली देवरा हे दोघं मिळून 7 टर्म याच लोकसभा मतदारसंघातून खासदार राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांचा इथे चांगला जनाधार आहे. याचा फायदा महायुतीच्या उमेदवाराला नक्कीच होणार आहे. त्यामुळे मिलिंद देवरा यांच्या पक्षप्रवेशामुळे दक्षिण मुंबई मतदारसंघात महायुतीला ताकद मिळाली आहे असं म्हणता येतं. आता या पुढचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर मध्य. मुंबई उत्तर मध्यमधून भाजपच्या पूनम महाजन खासदार आहेत. त्यांची खासदारकीची ही दुसरी टर्म आहे. त्यांना पुन्हा तिकीट दिलं जाईल की नाही याबाबत शंका आहे. आशिष शेलार याच मतदारसंघातील वांद्रे ईस्ट विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. तेही यावेळी भाजपचे उमेदवार असू शकतील असं बोललं जात आहे. कधी काळी वांद्रे पश्चिम मतदारसंघाचे 3 टर्म आमदार असलेले बाबा सिद्दीकी यांनी नुकतंच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. त्यांचा मुलगा झिशान सिद्दीकी वांद्रे ईस्ट मतदारसंघातून सध्या आमदार आहे. मुंबई उत्तर मध्य मतदारसंघात मुस्लिम मतांची टक्केवारी जवळपास 25% आहे. त्यामुळे बाबा सिद्दीकी यांना महायुतीत घेऊन महायुतीनं चांगलाच डाव साधलेला आहे. बाबा सिद्दीकी यांचा मुलगा झिशान देखील लवकरच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करेल अशी शक्यता आहे, कारण त्याची नुकतीच मुंबई युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. बाबा सिद्दीकी आणि झिशान सिद्दीकी यांच्या महायुतीत येण्यामुळे या मतदारसंघातील मुस्लिम मतं देखील महायुतीकडे वळण्याची शक्यता नाकारता येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीचा भाग झाल्यामुळं अनेक मुस्लिम नेते जे थेट भाजप किंवा शिवसेनेत जाऊ शकत नाहीत ते नेते आता राष्ट्रवादीत प्रवेश करून महायुतीचं बळ वाढवताना दिसत आहेत. सध्या या लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघांची स्थिती पाहिली तर फक्त कलिनाचे आमदार संजय पोतनीस हे एकटेच उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत. बाकी सर्व आमदार हे महायुतीच्या घटक पक्षांचे आहेत. त्यामुळे बाबा सिद्दीकी यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे महायुतीनं हा मतदारसंघ सेफ केल्याचं म्हणता येतं. आता यानंतरचा 7वा आणि शेवटचा मतदारसंघ आहे माढा. माढा मतदारसंघात सध्या भाजपचे रणजित निंबाळकर खासदार आहेत. माढा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील 4 तर सातारा जिल्ह्यातील 2 मतदारसंघ येतात.
रणजित निंबाळकर येतात सातारा जिल्ह्यातून, त्यामुळे बाहेरील उमेदवार अशी टीका निंबाळकरांवर होतीये. अजित पवारांच्या बंडानंतर विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे निंबाळकर हे अजित पवारांसोबत आहेत. विजयसिंह मोहिते पाटील हे देखील राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आलेले आहेत. हे दोघेही खासदार आपल्या परिवारातील असावा यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. त्यामुळे हे दोघेही भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात बंडखोरी करण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. इच्छुकांची संख्या कमी करण्यासाठी भाजपनं विजयसिंह मोहिते पाटील यांना पुन्हा एकदा राष्ट्रीय सहकारी साखर महासंघाच्या संचालक पदावर घेतलेलं आहे. त्यामुळे एक प्रकारे त्यांचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. याशिवाय त्यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनाही भाजपनं याआधीच विधान परिषदेवर संधी दिलेली आहे. या निर्णयामुळे मोहिते पाटील परिवारातून होणारी संभाव्य बंडखोरी रोखण्यात भाजपला यश येईल असं बोललं जात आहे. त्यामुळे माढा मतदारसंघ देखील महायुतीसाठी सेफ होऊ शकतो. आता मागील 15 दिवसातील विविध घटना आणि बातम्यांवरून हेच लक्षात येतं की महायुतीनं एक एक करून कमीत कमी 7 जागा सेफ केलेल्या आहेत. महायुतीचा हा प्लॅन कितपत यशस्वी होईल, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.